पुण्यातील ड्रग्ज प्रकरणासंदर्भातली अपडेट समोर आली आहे. आरोपींना न्यायालयात हजर केलेलं आहे. कोर्टातील दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आता संपला असून कोर्टानं निकाल राखून ठेवलाय. पुणे ड्रग्ज पार्टी प्रकरणी आता कोर्टातला युक्तिवाद संपलाय. आरोपींना न्यायालयात हजर केलं गेलं होतं आणि आता निकाल राखून ठेवलाय. दरम्यान आता पुणे ड्रग्ज पार्टी प्रकरणामध्ये राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर अटकेत आहेत आणि त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि यावेळेस त्यांच्या पत्नी रोहिणी खडसे स्वतः वकील म्हणून पतीची बाजू लढण्यासाठी न्यायालयामध्ये काळा कोट घालून वकील म्हणून हजर राहिल्याचं चित्र पाहायला मिळालं.
हा सगळा विषय न्यायप्रविष्ट आहे आणि त्यावरती मी योग्य वेळी माझी संपूर्ण भूमिका मांडणार आहे. धन्यवाद.
तर आपण पाहिलं यावेळेस पतीसाठी स्वतः रोहिणी खडसे मैदानात उतरलेले आहेत. वकिलाचा कोट घालून त्या स्वतः कोर्टामध्ये पतीची बाजू मांडण्यासाठी पोहोचल्या आहेत. हे संपूर्ण प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे आता कोणतीही प्रतिक्रिया देणार नाही, मात्र यानंतर प्रतिक्रिया देईल असं यावेळेस रोहिणी खडसे यांनी म्हटलेलं आहे. योग्य वेळी प्रतिक्रिया देईल असं म्हणणं त्यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती दिली आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे. अक्षय, स्वतः रोहिणी खडसे पतीसाठी मैदानात उतरलेले आहेत आणि योग्य वेळी महत्त्वाची माहिती देईन असं त्या म्हणालेल्या आहेत. काय अधिकची माहिती?
निश्चितपणे रोहिणी खडसे या त्यांच्या पती प्रांजल खेवलकर यांच्यासाठी आज पुणे न्यायालयात उपस्थित होत्या. मात्र त्यांनी कुठलाही युक्तिवाद केला नसला तरी कोर्टाच्या बाहेर जेव्हा त्या गेल्या तेव्हा हा सगळा विषय जो आहे तो न्यायप्रविष्ट आणि योग्य वेळी मी भूमिका मांडेल असं एक ओळीचं उत्तर जे आहे त्यांनी माध्यमांना दिलं होतं. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर खेवलकर यांचे वकील विजय ठोंबरे यांनी जोरदार युक्तिवाद करत हा सगळा प्रकार जो आहे तो जाणून बुजून प्रांजल खेवलकर यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जात असा युक्तिवाद केला असून आता दोन्ही बाजूंचे युक्तिवाद झाल्यावर न्यायालयाने जो निकाल आहे तो राखून ठेवला आणि काही वेळातच निकाल जो आहे तो बाहेर येईल.
जी, यावेळेस जर आपण युक्तिवाद पाहिला तर नक्की कुणाची बाजू जड दिसते, कारण की आपण पाहिलं सकाळपासून एकनाथ खडसे यांनीही आपला जावई कशा पद्धतीने निर्दोष आहे यासाठी वेगवेगळी वक्तव्य केली होती, वेगवेगळे पुरावे दिले होते. त्यानंतर आता काय घडू शकतं निकालामध्ये?
प्रांजल खेवलकर हे आरोपी क्रमांक 1 असल्यामुळे त्यांचे वकील विजयसिंह ठोंबरे यांनी जो युक्तिवाद केला त्याच्यात त्यांनी असं स्पष्ट नमूद केलंय की माझे अखिल जे आहेत ते राजकीय कुटुंबाशी त्यांचे संबंध असल्यामुळे त्यांना जाणून बुजून राजकीय द्वेषातनं अडकवण्याचा प्रयत्न केला जातो आणि जे ड्रग्ज मुळात त्या पार्टीमध्ये त्यांनी आणलेही नव्हते, त्यांच्याबद्दल ते घेतलेही नव्हते, मग त्यांना अडकवायचा हा प्रयत्न.
जी नक्कीच आता न्यायालयानं निकाल राखून ठेवलेला आहे. हा निकाल नक्की काय येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.